नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एम एस राजमध्ये. मित्रांनो, गुलामी कशी असते? गुलामी ही खरंच फार भयंकर गोष्ट आहे. कृपया व्हिडिओला स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. जास्तीत जास्त आपण कमी वेळात बोलण्याचा प्रयत्न करूयात, पण या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्याच काही गोष्टींची अशी काही जाणीव होईल की खरंच आपल्या दिमागाचे ताळे खोलले जातील. गुलामी कशी असते मित्रांनो? गुलामी दोन प्रकारची असते, एक मानसिक गुलामी आणि एक शरीराला केलेलं गुलाम. आपल्या शरीराला केलेलं गुलाम आपण काही दिवसांनी त्या गुलामीतून मुक्त होऊ शकतो, पण जर तुम्हाला मानसिक गुलाम केलेला असेल तर मानसिक गुलामीतून पडणं, बाहेर पडणं फार मुश्किल आहे. फॉर एक्झाम्पल, एक साधं उदाहरण घ्या. आपल्या भारतावरती दीडशे वर्ष इंग्रज लोकांनी राज्य केलं. दीडशे वर्ष मारून, लाता घालून, कुठून त्यांनी आपल्यावरती राज्य केलं. पण ज्यावेळेला आपण प्रत्येकाने त्या गुलामीचा प्रतिकार केला, आपण त्या गुलामीतून सुटण्याचा प्रयत्न केला, आपल्या पायात असणारे, हातात असणारे साखळदंड ज्यावेळेला तोडण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला आपण त्या शारीरिक ताकदीनं आपण ते पूर्णपणे मोडून टाकलं. कारण शरीराच्या गुलामीपेक्षा आपण मनाने जेव्हा त्याला प्रतिकार करायला लागलो तर त्यावेळेला आपली ती गुलामी तुटली गेली. पण आजच्या काळामध्ये मित्रांनो, आपल्या प्रत्येकावरती मानसिक गुलामी चालू आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून, कुठल्याही माध्यमातून. आणि ज्यावेळेला तुम्हाला मानसिक गुलाम केलं जातं ना, त्यावेळेला शक्यतो आपण त्या गुलामीतून बाहेर पडणं फार मुश्किल असतं. आज टी व्हीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून आपल्याला गुलाम कसं बनवलं जातं आहे त्याचं एक फक्त मी दोन ते तीन उदाहरण सांगणार आहे तुम्हाला. बघा, पटले तर नक्कीच त्याला शेअर करा, त्याला ॲप्रिशिएट करा, त्याला लाईक करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळ्या विषयांवरती आपण नेहमी बोलणार आहोत. आज बघा, आज आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये टी व्ही आहे. त्या टी व्हीच्या मार्फत आपल्याला गुलाम केले जाते. आपल्या हातात असणारा मोबाईल, त्या मोबाईलच्या मार्फत आपल्याला गुलाम केलं जात आहे. तर टी व्हीच्या मार्फत कसं गुलाम केलं जातं, ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून कसं गुलाम केलं जातं, त्याचे फक्त दोन उदाहरण. नंबर एक उदाहरण मित्रांनो, आपल्या टी व्हीवरती फेअर अँड लवली नावाच्या एक क्रीमची जाहिरात आहे. त्या जाहिरातीमध्ये खरंच असं सांगितलं जातं की ही फेअर अँड लवली जर लावली तर म्हणे बाई सात आठवड्यामध्ये गोरी होते. काय सांगितलं जातं की ही फेअर अँड लवली जर लावली तर बाई सात आठवड्यामध्ये गोरी होते. पण आपल्याकडे एखादी बाई ती लावून लावून घासून घासून काळी झर पडते, पण गोरी कधी पडली का हो? का नाही पडली? कारण त्यात गोरं होण्यासारखं काही नाहीच आहे. कारण ईश्वराने जी आपली त्वचा दिलेली आहे, ईश्वराने जो आपला रंग दिलेला आहे तो रंग कायमस्वरूपी तसाच राहणार आहे. पण टी व्हीच्या मार्फत आपल्याला त्या गोष्टी सांगितल्यामुळं आपण जरी नाही गोरे झालो तरी आपण बार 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 त्या गोष्टी वापरत जातो. कारण असं म्हणतात की एक वेळा जर गोष्ट तुम्हाला एक खोटी सांगितली तर ती तुम्हाला एक वेळा खोटी वाटते, पण तीच गोष्ट जर तुम्हाला परत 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 सांगितली गेली तर आपण काही दिवसांनी त्या गोष्टीवरती यकीन करायला लागतो. सेम अगदी त्याचप्रमाणे याची गोष्ट झालेली आहे. आज दुसरी गोष्ट, आपल्याकडे एखाद्याला जर ओरिजिनल केसर जर खायला सांगितलं तर लोक केसर खाणार नाही.
काय ओरिजिनल केसर खाण्यासाठी सुद्धा जरी सांगितलं आणि ते तुम्हाला फ्रीमध्ये जरी दिलं तरीही लोक खाणार नाहीत. पण टी व्हीवरती मोठे मोठे स्टार जेव्हा जाहिरात करतात ना की दाने दाने में समाया केशर का गुण, बोलो जुबा केसरी, त्यावेळेला आपणच आपल्यातील मित्र, आपल्या सर्व आजूबाजूचे ते विमल पुडी विकत घेऊन खातील, पण कधीच केसर खाणार नाहीत. मित्रांनो, ही संपूर्णपणे मानसिक गुलामी आहे. या मानसिक गुलामीमधून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर पहिल्यांदा आपली सतसत विवेकबुद्धी जागी ठेवावी लागेल की ते लोक जाहिरात का करताय आणि मी का खातोय, मी त्यांच्या म्हणण्यासारखं का वागतोय, ज्या वेळेला ते लोक का म्हणतात आणि मी का करतोय, ह्या गोष्टींचं ज्या वेळेला तुम्हाला भान येईल त्यावेळेला आपल्याला करेल. कारण ती लोक प्रत्येक गोष्ट पैशासाठी करतायत. कारण ते लोक तुम्हाला खायला सांगून पैसे कमावतात, पण आपण खाऊन आपला पैसाही गमावतो आणि सोबत आरोग्यसुद्धा गमावण्याचं काम करतो. बघा, समजून घ्या, कारण शारीरिक गुलामीपेक्षा मानसिक गुलामी फार भयंकर आहे. ती आपल्यालाच नाही तर आपल्या पिढ्यानपिढ्यांना मातीत घालू शकते. त्यामुळे सावध व्हा आणि गुलामी काय असते हे नेमकं समजून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्याचं काम करा. तुम्हा सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. आपण परत परत भेटूया, तोपर्यंत नमस्कार.